मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, परवा म्हणजे नऊ मार्चला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं वर्धापन दिन होतं आणि त्यानिमित्तानं पक्षाद्वारे पुण्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमात भाषण देताना राज ठाकरेंनी यावेळी कुंभ मेळ्याला घेरलेलं आहे. त्यांनी त्याच्यावर काही टीका टिप्पणी केली आणि भाषणात आपलं मत स्पष्ट केलं की कुंभमेळा हे आता अंधश्रद्धेची एक बाब झालेली आहे. जी गंगा नदी अदो अगोदरच इतक्या मोठ्या प्रमाणात घाण झाली आहे, त्या नदीत त्या घाणीमध्ये अजून भर टाकण्यासाठी करोडो लोक ज्या प्रकारे संगमामध्ये जाऊन डुबकी मारत होते, आंघोळ करत होते आणि मग ते कशी आंघोळ करत होते हे राज ठाकरेंनी त्याची नक्कल करून दाखवली, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. आणि शेवटीच त्यांनी हे सुद्धा म्हटलंय की राजीव गांधी यांच्या काळापासून आम्ही ऐकतोय की गंगा नदी ही साफ होणार आहे, त्यासाठी सरकार काम करते, पण अजूनही गंगा नदी ही साफ झालेली नाही. आता मित्रांनो, Raj Thackeray यांच्या या वक्तव्यावर बी जे पीने आणि शिवसेनेच्या काही नेत्यांनी टीका केलेली आहे. त्यांनी असं मत स्पष्ट केलं आहे की राज ठाकरेंनी हिंदू धर्माचा हा अपमान केलेला आहे आणि जी लोकं श्रद्धेने कुंभमेळ्यात सहभागी झाली, ज्या लोकांनी गंगा नदीत डुबकी जाऊन मारली, त्या सगळ्यांच्या श्रद्धेचा अपमान सुद्धा राज ठाकरेंनी केला आहे. आता मित्रांनो, माझं मत जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर संपूर्ण भाषण ऐकल्यानंतर राज ठाकरेंविषयी जर काही बोलायचं म्हटलं तर एकच गोष्ट मनात स्पष्ट होते की Raj Thackeray हे चांगले मनोरंजक आहेत. दोन्ही बाजूला म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीलाही आणि बी जे पी शिवसेनेलाही काही काही कॉन्टेंट वेळोवेळी Raj Thackeray देत असतात आणि कुठली गोष्ट जर या पक्षांना बोलण्यात अडचण होत असेल तर Raj Thackeray तो मुद्दासुद्धा अगदी सहजपणे जनतेसमोर मांडतात. पण एक पक्षाचा नेता म्हणून त्या पक्षाला नेतृत्व देण्यात अजूनही Raj Thackeray तयार नाहीत, हेच परवाच्या भाषणातून पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. कारण मित्रांनो, राज ठाकरेच काय तर कुठलाही नेता जर ग्राउंडवर काम करतोय आणि कुंभमेळ्याचा किती इम्पॅक्ट जनतेमध्ये झालाय याचा किंचित मात्रही अंदाज जर कुठल्याही नेत्याला असता तर कोणताही नेता अशा प्रकारची टिप्पणी कुंभमेळ्यावर त्यांनी केली नसती. उदाहरणार्थ तुम्ही शरद पवारांचं घ्या. शरद पवार स्वतःला कितीही पुरोगामी म्हणवत असले तरी सुद्धा त्यांनी अद्यापही कुंभमेळ्यावर कोणतीही प्रकारची कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी केलेली नाही. कारण त्यांना माहिती आहे की कुंभमेळा किती लोकांच्या जीवनामध्ये हा महत्त्वाचा भाग आहे. त्या कुंभमेळ्याने किती प्रमाणात हिंदूंना एक करण्याचा प्रयत्न केलेला आहे, काम केलेलं आहे. काँग्रेसचंही उदाहरण घ्या. काँग्रेसचे कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार हे राहुल गांधींना डावलून कुंभमेळ्यात गेले, गंगेत डुबकी मारली आणि फोटोसुद्धा अपलोड केले आणि त्यांनी स्पष्टपणे म्हणून टाकलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलोय आणि माझी मृत्यूसुद्धा हिंदू म्हणूनच होईल. आणि जेव्हा डी के शिवकुमार सारखे जमिनीवर काम करणारे नेते काँग्रेसमध्ये असून सुद्धा कुंभमेळ्याचा मान राखतात तेव्हा हे स्पष्टपणे कळतं की लोकांच्या जीवनामध्ये कुंभमेळ्याने किती मोठा प्रभाव टाकलेला आहे.
त्यामुळं राहुल गांधी असतील, Raj Thackeray असेल, उद्धव ठाकरे असतील, हे सगळेच नेते जे एका खोलीत बसून, आपल्या घरात बसून पक्ष चालव चालवतात, पक्ष चालवण्याचा प्रयत्न करतात, त्या लोकांना कोणताही किंचित मात्र अंदाज ग्राउंडवरला नसतो किंवा खास करून कुंभमेळ्याने जनतेमध्ये किती प्रभाव टाकलेला आहे, कुंभमेळ्याविषयी अनेक लोकांच्या मनात किती प्रमाणात उत्सुकता आहे. म्हणजे जे लोक कुंभमेळ्यात गेले ते तर त्या लोकांना तर आहेच, पण जे लोक कुंभमेळ्यात गेले नाहीत किंवा जाऊ शकले नाहीत त्यांच्याविषयी सुद्धा कुंभमेळ्याविषयी काही ना काही उत्सुकताही निर्माण झालेली आहे. त्यामुळे तुम्ही कुंभमेळ्याचा जर अपमान करत असाल तर एक प्रकारे हा हिंदू धर्माचाच अपमान होतो. आता मित्रांनो, मी Raj Thackeray यांनी जी समस्या उचलली आहे त्याविषयी काही टिप्पणी करत नाहीये. राज ठाकरेंनी गंगा नदीविषयी जी टिप्पणी केली की ती नदी घाण आहे आणि अनेक अनेक वर्षांनी ज्या नदीला स्वच्छ करण्याचं काम चालू आहे, प्रयत्न होतोय, ती अद्यापही स्वच्छ झालेली नाही, ही समस्या आहे. नमामी गंगेसारखे प्रोजेक्ट ज्यावर करोडो रुपये आणि अनेक हायटेक मशिनरी सरकारी नदीमध्ये उतरवल्या तरीसुद्धा गंगा ही स्वच्छ होण्याचं नाव घेत नाहीये, कारण जनतेनेच सरकारला साथ दिलेली नाही. आणि गंगेला कितीही तुम्ही शुद्ध करा, गंगेला येऊन ज्या उपनद्या मिळतात, जसं यमुना झाली, त्या उपनद्या मोठ्या प्रमाणात अशुद्ध आहेत. त्यामुळे त्या उपनद्यांना अगोदर स्वच्छ करावं लागेल आणि मग गंगेचा नंबर येईल. तुम्ही जर गंगेला कितीही स्वच्छ करत बसला आणि तुम्ही जेवढं स्वच्छ कराल तेवढ्या त्या उपनद्या कचरा आणि घाण आणत राहतील. त्यामुळे उपनद्यांकडे पहिलं आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि त्यानंतर मग गंगेचा नंबर येईल. पण याचा अर्थ हा नाही आहे की गंगा घाण आहे, त्या ते पाणी अशुद्ध आहे, त्यामुळे तुम्ही हिंदू धर्माचा अपमान कराल, त्याची टिंगल कराल, यासाठी तुम्हाला मुभा मिळत नाही. आणि म्हणून मी म्हणतोय की ज्या नेत्यांना ग्राउंडवरला किंचित मात्रही अंदाजा नाही, जनतेमध्ये जे लोक काम करत नाहीत, अशी ने अशा प्रकारचे नेतेच फक्त कुंभमेळ्यावर टीका करू शकतात. किंवा जे लोक लोकांमध्ये काम करतात ना, त्या लोकांची हिंमतच होणार नाही कुंभमेळ्यावर बोलायची, कारण त्यांना माहिती आहे की जर आम्ही कुंभमेळ्याचा अपमान केला तर मोठ्या प्रमाणात आपल्याच राजकीय करिअरवर एक धोका निर्माण होऊ शकतो. आणि राज ठाकरेंनी तेच केलेलं आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक कोणत्याही क्षणी येत्या महिन्यात होऊ शकते. स-, जसाही कोर्टाचा निकाल लागेल त्यानंतर जेव्हा निवडणूक होईल तेव्हा ही क्लिप मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात बी जे पी आणि शिवसेनेद्वारे व्हायरल केली जाईल. तेव्हा ह्या एका वक्तव्याचा किती मोठ्या प्रमाणात मनसेला नुकसान होऊ शकतो याचा अंदाजा कदाचित राज ठाकरेंना नसावा आणि त्यामुळेच त्यांनी ही टीका केलेली आहे. त्यांनी मला वाटतं की बाळासाहेब ठाकरेंकडून काहीतरी शिकलं पाहिजे. अनेक वरिष्ठ पत्रकार म्हणतात की बाळासाहेब ठाकरे हे कोणताही अंदाजा न घेता काहीही बोलायचे, पण बाळासाहेब ठाकरे असे नव्हते. बाळासाहेब ठाकरे एक एक शब्द अत्यंत बारीकपणे लक्ष देऊनच बोलायचे. तुम्ही उदाहरणार्थ बाबरी मस्जिद जेव्हा पडली तेव्हा बी जे पी जी की माघार घेत होती की आमच्यामुळे मस्जिद पडलेली नाहीये, तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी जे देशामध्ये वारं वाहतंय, हिंदुत्वाचा फायदा आपल्याला पोहोचू शकतो, तेव्हा लगेच त्यांनी पुढे येऊन म्हटलं की ती मस्जिद जर शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्याचा मला गर्व होईल, किंवा ती मस्जिद जी आहे तो ढाचा जो आहे तो शिवसैनिकांनीच पाडलेला आहे. आणि मग त्याचं श्रेय घेण्यासाठी बाळासाहेब ठाकरे सर्वात अगोदर या भारत देशामध्ये पुढे आलेले होते. त्यामुळं राजनैतिक जे पूर्णतः माहोल आहे आणि आपल्या पक्षाला कोणती भूमिका घेतल्यावर जास्त फायदा होऊ शकतो याचा पूर्णतः अंदाज बाळासाहेब ठाकरेंना त्यावेळी होता आणि तशाच प्रकारचं आकलन करण्याची गरज राज ठाकरेंना अद्याप आहे. कारण सध्या देशामध्ये हिंदुत्वाचे वारे वाहत आहेत. बी जे पी लोकसभेत जरी कमी सीटा त्याला आल्या असला तरी ते एक फेक नरेटिव्हमुळे झालं. जर आज निवडणूक झाली महाराष्ट्र, जम्मू काश्मीर आणि एकूणच अनेक राज्यांमध्ये जे बी जे पीने यश प्रा मिळवलंय त्या यशाला पाहता हिंदुत्वाचं वारं हे भारतात प्रबळ आहे हा एकच मेसेज माझ्यापर्यंत येतोय. आणि जर अशा परिस्थितीमध्ये जर Raj Thackeray कुंभमेळ्यावर जर टीका टिप्पणी करतील तर त्यांना त्यांच्या पक्षाला फार याचं नुकसान पोहोचू शकतं. त्यामुळं तुमच्या तुमचं मत काहीही असेल, जनता त्या मताला स्वीकार करेलच असं नसतं. तुमची जी काही मतं आहे, तुम्ही जे काही काम करू पाहता ते सरकार आल्यानंतर तुम्ही कराच, पण सरकारमध्ये येण्यासाठी तुम्हाला अगोदर निवडणूक जिंकावी लागते आणि निवडणूक जिंकण्यासाठी जनतेच्या मनात जे आहे ते नेत्यांनी बोललं पाहिजे. आणि जर जनतेच्या मनाच्या विरोधात जर तुम्ही काही टीका टिप्पणी करणार असाल तर जनता तुम्हाला मतं देत नाही. आणि राज ठाकरेंच्या इतक्या वर्षाच्या एक पॉलिटिकल करिअरने आपल्याला हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे की वेळोवेळी राज ठाकरेंनी जनतेच्या मनाविरुद्ध ज्या भूमिका घेतलेल्या आहेत त्याचा त्यांना नुकसान झालं आहे. आणि जेव्हा जेव्हा त्यांनी जनतेच्या विचारांची एक समान अशी विचारधारा अवलंबली, जसं त्यांनी हिंदुत्वाची विचारधारा स्वीकृत केली, आपल्या पक्षाला हिंदुत्वाचा रंग दिला, तेव्हा एकूणच जनतेने त्यांना स्वीकार सुद्धा केला. पण आता ज्या प्रकारे ते ई व्ही एमचा विरोध करतायत किंवा ई व्ही एममध्ये काही घोटाळा झाला आणि आता कुंभमेळ्यावर टिप्पणी, याच्याने एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की Raj Thackeray जे काही वक्तव्य किंवा कृत्य करतायत त्याचा फायदा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांना होऊ शकतो, पण स्वतः Raj Thackeray यांना याचा किंचितही फायदा होणार नाही. आणि वारंवार हेच झालंय. याच्या अगोदर बी जे पीने तुमचा फायदा घेतला, त्याच्यानंतर शरद पवारांनी तुमचा फायदा उचलला आणि पुन्हा एकदा तुम्ही आता एक जी भूमिका घेताय त्याचा फायदा पुन्हा एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस घेण्याचा प्रयत्न करते.
त्यामुळे तुम्ही जी भूमिका घेणार आहात त्याचा तुमच्या पक्षाला फायदा होतोय का नाही याचा अगोदर विचार केला पाहिजे आणि मग नंतर तुम्हाला जे वक्तव्य द्यायचं आहे ते वक्तव्य तुम्ही द्यावं, अशा प्रकारचं माझं मत आहे. आणि राज ठाकरेंकडून फार माझ्या अपेक्षा आहेत. ते ज्या प्रकारे बोलतात, जे आपली कामं करतात आणि आपल्या मतावर ठाम राहण्याचा प्रयत्न करतात, वेळोवेळी त्यांनी भूमिका बदलली आहे ती वेगळी गोष्ट आहे, पण जी भूमिका ती घेतात ती प्रखरपणे मांडतात आणि हीच गोष्ट मला सगळ्यात चांगली राज ठाकरेंची वाटते. त्यामुळं मी त्यांचा समर्थक आहेच, हे काही लपवण्याची गोष्ट नाही आहे. राज ठाकरेंचा वेळोवेळी मी समर्थन केलेलं आहे, पण जर अशा प्रकारच्या टीका टिप्पणी Raj Thackeray करणार असतील तर जनता त्यांना समर्थन देणार नाही. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि अशीच माहिती पूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.